नमस्कार, Jyoti Annapurna Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उद्याच्या संक्रांतीसाठी माझ्याकडे आज पुरणपोळी आलेली आहे आणि ही पुरणपोळी माझ्या बहिणीने खापरची पोळी आहे पण कढईवर बनवून दाखवलेली आहे. तर ही पोळी कशी बनवली ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पुरणपोळी बनवण्यासाठी आपण जे पुरण शिजवून घेतो, हरभऱ्याची डाळ शिजवतो आणि त्याच्यामध्ये गूळ टाकून पुरण तयार करून घेतो. तसंच पुरण तयार करायचं आहे. फक्त आपण तव्याच्या पोळीसाठी पुरण हे कोरडं करून घेतो गरम करून आणि खापरच्या पोळीसाठी पुरण हे असंच पातळ ठेवावं लागतं. आणि पोळ्यांची पारी करण्यासाठी गव्हाची कणिक असते, तिच्यामध्ये थोडंसं मीठ तेल टाकून भिजून ठेवायची आणि अशी 1 तास आधी मुरू द्यायची, म्हणजे ती पातळच राहते. अशी पातळ कणिक मग त्याचे पोळी करताना 2 कणकेचे गोळे घेतात, दोघी गोळ्यांचे असे छोटे छोटे हाताने पारी तयार करून घेतात. नंतर एका पारीवर जेवढी पारी तेवढं पुरण घेतात आणि वरून दुसरी पारी अशी अलगद टाकतात, व्यवस्थित हाताने दाब देतात आणि मग नंतर चारी बाजूंनी कडा व्यवस्थित बंद करून हातावर अशी पोळी आधी गोल गोल फिरून घ्यायची, म्हणजे ते पुरण आणि पारी अशी व्यवस्थित दाबली जाते आणि लाटताना ते पुरण बाहेर निघत नाही. आता हातावर अशी अर्धी पोळी तयार झाली की लगेच खाली गव्हाचं पीठ टाकायचं, त्याच्यावर ही पोळी टाकून परत पोळीवर थोडंसं परत गव्हाचं पीठ टाकायचं आणि आता लाटण्याने आपण पोळी लाटतो अगदी त्याच पद्धतीने लाटून घ्यायची आहे. फक्त ही पोळी लाटताना तिला उचलली जात नाही म्हणून असं हाताने पाट उचलायचं आणि गोल गोल फिरवायचं, म्हणजे ती खाली चिपकणार नाही. अशी ही अर्धी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. लाटताना फक्त काठावर लाटायची, काठावर जेवढी लाटली तेवढी पोळी ही बारीक होते. आता ही अर्धी पोळी लाटली गेली का नंतर आपल्याला ती हातावर घ्यायची आहे. एका हातावरून दुसऱ्या हातावर अशी करत करत ती आपोआप पोळी मोठी होते, कारण कणिक ही पातळ असते आणि पुरण पण पातळ असतं, तर आतमध्ये बरोबर अशी हातावर घेताना ते पुरण पसरतं आणि ती पोळी वाढते. आता ही अशी दोघी हातांवर घ्यायची आहे आणि अंगठा आणि मधले 2 बोटं याच्यामध्ये पकडून बरोबर काटावर घेऊन अशी गोल गोल फिरवायची. ही पोळी हातावर घेणं म्हणजे ही देखील एक कलाच आहे. आपण नेहमी तव्यावरची पुरणपोळी बनवतो आणि खापरची पोळी बनवायची इच्छा असली तरी कधी कधी खापर नसतं किंवा बनवता येत नाही म्हणून आपण ती बनवू शकत नाही. म्हणून म्हटलं जर चूल नसला किंवा खापर नसलं तरी देखील आपण गॅसवरच अशा मोठ्या कढईचा वापर करून खापरची पुरणपोळी अगदी सहज बनवू शकतो. ही पोळी टाकताना कढई आपल्याला आधी चांगली तापून घ्यायची आहे आणि आता पोळी एका बाजूनी शेकली गेली की लगेच दुसरी बाजू पलटून घ्यायची आणि दोघी बाजूंनी शेकल्यावर अशी व्यवस्थित घडी करून घ्यायची. तर अशी ही पुरणपोळी शहरातल्या माझ्या मैत्रिणींसाठी मी खास हा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद.